पिंक पेटल क्युरियस किड्स प्री प्रायमरी सीबीएसई पॅटर्न बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू प्री प्रायमरी नर्सरी एल केमिक क्लास फर्स्ट टू फोर्थ आमची वैशिष्ट्ये सुधारित कौशल्य दर्जेदार शिक्षण परस्पर संवादी वातावरण सुधारित ग्रेड पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा पालक उपक्रम स्पर्धा घेणे मैदानी खेळ मजेदार उपक्रम प्रवेशासाठी संपर्क मिस जुलेखा सय्यद मोबाईल नंबर शहात्तर वीस एकोणपन्नास एकोणचाळीस एकोणीस चौऱ्याऐंशी शेहेचाळीस झिरो नऊ एकोणचाळीस एकोणीस पिंक पेटल क्युरियस किड्स प्री प्रायमरी सीबीएसई पॅटर्न स्वामी समर्थ रेसिडेन्सी समर्थ मंदिरा पाठीमागे स्वामी समर्थ नगर कर्जत एकोणीस तारखेला नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष यांची दिनविरोध निवड झाली हे सत्तांतर होत असताना अनेक घटना अनेक काळामुळे घडल्या घडत असताना हे सर्व सन्माननीय नगरसेवक या निमित्तानं नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष संतोष आप्पा मेहत्रे गटनेते उपगटनेते सतीश काका पाटील आणि मगसेवकांनी आमच्या सर्व नगरसेवक भगिनी यांची या शहराच्या विकास कामाच्या संदर्भात या शहरामध्ये चार अडचणी प्रत्येक अडचणी दूर झाली पाहिजे या चांगल्या भावने या नगरसेवक बंधूंनी आणि भगिनी अनेक दिवसापासून अनेक वेळा प्रयत्न केले प्रयत्न करत असताना सुद्धा चांगल्या योजना चांगल्या दृष्टी असतानासुद्धा न होता विकास कामाला प्रत्येक वार्डात आणि प्रभागामध्ये अडचण निर्माण झाली आणि मग त्या अडचणीवर मात करण्यासाठी सर्वच नगरसेवकांनी एक भूमिका घेतली की उद्याच्या काळामध्ये जर असंच नुसतं आपले दिवस जर जाणार असतील आणि विकास काम जर त्या पद्धतीने म्हणत असतील तर आपल्याला काहीतरी एक विधायक आणि सकारात्मक भूमिका घेतली पाहिजे आणि मग त्या पद्धतीने या सर्व नगरसेवक बांधवांनी बैठकीच्या स्वरूपात चर्चेच्या स्वरूपात सद्गुरु गोदर महाराजांची नगरी आणि या नगरीमध्ये एक आदर्श काम आपण कशा पद्धतीने करू शकतो त्या संदर्भात त्यांची चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर सर्व नगरसेवकांनी एक निर्णय घेतला की कर्जतच्या नगराध्यक्षांना या ठिकाणी त्यांच्यावर आय अविश्वासाचा ठराव न येणाऱ्या काळामध्ये तो बदल करून या शहरासाठी एक सकारात्मक आणि विधायक भूमिका घेण्याचं काम नगरसेवकांनी केलं आणि ते पूर्णत्वास सद्गुरु गोल महाराजांच्या कृपाशीर्वादाने केलं आणि हे सगळे चर्चा झाल्यानंतर शिंदे साहेबांशी सर्व नगरसेवकांची चर्चा झाली चर्चा झाल्यानंतर साहेबांनी सुद्धा चांगलं काम आणि चांगल्या गोष्टी तुम्ही करण्याची भूमिका आणि भावना तुमची तर निश्चितच तुम्हाला सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं मदत आणि सहकार्य करण्याचं काम सुद्धा शासन स्तरावर अतिशय चांगल्या पद्धतीने करू आणि मग सर्वच नगरसेवकांनी आदरणीय राम शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा निर्णय घेतला निवडी त्या पद्धतीने झाल्या आता त्यानंतर येणाऱ्या एक चार दोन दिवसात आठ दिवसामध्ये आदरणीय शिंदे साहेबांच्या राम शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व नगरसेवकांनी नगरसेवक बघिन या निमित्तानं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचं काम आणि मानस होता आणि तो सुद्धा आता येत्या दोन तीन चार दिवसानंतर तो सुद्धा पूर्ण होईल सभापती मोदय साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं तिथं कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमानुसार जशा सूचना येणार आहे की प्रवेश कशा पद्धतीने होणार तर त्याचंसुद्धा सर्व पत्रकार बांधवांना आम्ही एकत्र येऊन तुम्हाला त्या बाबतीत सुद्धा चर्चा आणि तारीख आपल्याला सांगेल काय परिस्थिती आम्ही बहुसंख्येने आहोत आमचा पंधरा जणांचा गट होता त्यातल्या अकरा आम्ही एका बाजूला आहोत गेल्या तीन वर्षापासून कुठल्याही प्रकारचे विकास काम करतो मध्ये होत नव्हतं कुठल्याही प्रकारचा निधी येत नव्हता त्यामुळे आम्ही या ठिकाणी सर्वांनी एक विचाराना ते मधलं आता सत्तांतर केलं आणि ते करत असताना शिंदेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष यांच्या लेखी तुमच्या सर्वांच्या समोरच झाल्या मग आता परिस्थिती अशी आहे की जर विकास जर शहराचा राहिलेला खोटलेला करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणं खूप गरजेचं आहे असं आमचं सर्वांना मते या ठिकाणी आज दुपारी चार वाजता मीटिंग त्यानुसार ठरलं आणि त्यानुसार निश्चित थोड्याच दिवसामध्ये आणि सभापती महोदय साहेब यांच्या मार्गदर्शनाने दोन ते चार दिवसामध्ये साधारणतः पक्षाचे प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे बावन कुले साहेब किंवा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रवेश होण्याची शक्यता आहे

शहरामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाला त्या प्रभागातल्या नागरिकांच्या ज्या अडचणी होते त्या अडचणी अनेक वेळा त्यांच्या समोर मांडल्या जायचे आणि नगरसेवक म्हणून यांना जो हेतू होता तो हेतू कामाचा साध्य होत नव्हता विकास कामाचा होत नव्हता शहराची बाकीच्या वारंवार यांनी सूचना करून सुद्धा त्यांच्या प्रभागातले योग्य काम असते त्यांच्या प्रभागातल्या सामान्य माणसाच्या ज्या अडचणी त्या अडचणी सोडवण्यासाठी हे सातत्याने साथ प्रयत्न करत होते पण हे प्रयत्न करत असताना ज्या पद्धतीचं कामकाज व्हायला पाहिजे या पद्धतीनं आमदार रोहित पवारांनी इतर लक्ष द्यायला पाहिजे की निवडणुकीच्या निमित्तानं अनेक घोषणा आणि अनेक शब्द या या ठिकाणी शहरामध्ये आणि शहरातल्या नागरिकांना दिले त्यांचा कुठलाही शब्द पूर्ण केला नाही आणि कुठलंही काम रोहित पवारांच्या माध्यमातून या शहरामध्ये झालं नाही आणि म्हणून नगरसेवक बांधवांनी या ज्या पद्धतीनं पाहिजे हे सर्व नगरसेवक बांधवांनी एकत्र येऊन निर्णय घेतला की आपल्याला राजकारण विकासाचं समाजकारण आपल्याला करायचं या सकारात्मक हेतूने या सगळ्या नगरसेवक बांधवांनी अतिशय योग्य असा निर्णय घेतला आणि त्यानंतर या सगळ्या काला शिक्षणाचे माहेरघर असलेल्या कर्जत शहरामध्ये इयत्ता अकरावी व बारावी बरोबरच नीट जेईई आणि सीईटी ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अपेक्स गुरुकुल माध्यमातून उपलब्ध आहे निकालाची उत्तम परंपरा राखत अकॅडमीचे अनेक विद्यार्थी आज महाराष्ट्रातील नामवंत वैद्यकीय आणि इंजिनिअरिंग कॉलेज मध्ये शिक्षण घेत आहेत प्रशस्त इमारत अनुभवी शिक्षक वर्ग रेग्युलर टेस्ट सिरीज हायस्पीड इंटरनेट सुविधा हॉस्टेल सुविधा रोज सायंकाळी डाउट सेशन गेस्ट लेक्चर डिजिटल क्लासरूम खेळाचे मैदान चोवीस तास लाईट या सुविधा माध्यमातून निकालाची उत्तम परंपरा कायम राखलेली आहे तरी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा आमच्याकडील सह नीट जेईई आणि सीई टी ची तयारी इयत्ता पास विद्यार्थ्यांसाठी फाउंडेशन कोर्स इयत्ता बारावी पास विद्यार्थ्यांसाठी क्रॅश कोर्स आमचा पत्ता मारुती सुझुकी शोरूम समोर नगर रोड कर्जत अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर सत्याऐंशी सत्त्याण्णव सत्याऐंशी सतरा सतरा सत्त्याण्णव तीस तेहतीस ऐंशी झिरो चार